तर गाईज आपली पालखी इथे आहे, जिथे ॲज ऑलवेज मी आणि गुडिया इथे.
नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलेलं सतरा मेला काय असते, तर आमच्या वरदानी आईची मोठी पालखी असते डोंगरावर. तुम्हाला सांगितलेलं पण तुम्ही या जरूर. आज सतरा मे आहे, तर आम्ही आता चालू सुडकोली आपल्या आईच्या दर्शनाला. तर वाटेत किती सगळी दमतात, कोण कोण भेटते, तिथे जाऊन आपण आईचं दर्शन घेऊ. आपल्याला जेवायला काय काय आहे ते पाहू, खेळणेवाले, अजून काय मुलांना ॲक्टिव्हिटीज आहेत ते पाहूया. तर चला तर मंडळी, आम्ही निघालेलो आहोत नेहमीप्रमाणे लवकर उठून, पण काहीच फायदा झाला नाही, पोरांचाच आटपताना होते. साडेदहा वाजलेले आहेत, सुधाताई टाकून गेलेली आहे आम्हाला. तर मग आता पाहू पुढचा प्रवास. हॅलो, आमचा अद्वैत नेहमी रागवत असते, त्याला त्याला काय मस्का लावण्यातच तासभर जाते. तर मग आता डोंगरावर कोण कोण कसं चढते. गुडिया चढशील ना? रितू तू? हा चढूंगा, ठीक आहे, चला मग. मंडळी आम्ही आलेलो आहोत, आता आम्ही सुरुवात केलेली आहे चढायची. तर मग ए हॅलो, तर मंडळी सगळी जमलेली आहेत. अरे देवानी बोलते काय केलाय. <laughs> हाय रितू, दमलास? तर मंडळी दमलीच सगळी, थोडा आराम करायला थांबलोय, दोन मिनिटं थांबू. मंडळी काहीतरी खायला पाहिजे त्यांना. आता आम्ही पुढचा प्रवास परत स्टार्ट करू.
अद्वैत पाणी फेकू नको.
गुडिया तुला काय भेटला बघू? अरे वा, आंबट आंबट. आता एकटी खाशील? सगळ्यांना देशील? चल मग. मंडळी आता देऊळ आपल्या समोरच आहे. जर यंदा एवढा धमाल नाही झाला कारण काल पाऊस पडलेला आहे, म्हणून एवढा काय उन्हाचा दगदगा नाही झाला, तरी पण मजा आली चढताना. आता आपण देवळात जाऊ, आपल्या देवीचं दर्शन वगैरे घेऊ, जेवू, आपला आजूबाजूचा परिसर पाहू, मुलांना खेळणी वगैरे घेऊ आणि निघू. पुढे आपली मोना आहे, सुरेंद्र आहे. हाय, <laughs> दमली ती. चला समोरच देऊळ आहे मंडळी.
जशी वीराचे डोंगरावर माझी देवदानी आईची, करते उद्धार भक्तांचा माय माझी सत्वाची, करते उद्धार भक्तांचा माय माझी सत्वाची. कीर्ती सांगू किती, सांगू किती माझ्या वरदानी आईची, वरदानी आईची. सात पाण्या डोंगराची माझ्या धर्मोली गावाची, गाव देवीच्या बहिणीची माझ्या धर्मोली गावाची. कीर्ती सांगू किती, सांगू किती माझ्या वरदानी आईची, कीर्ती सांगू किती, सांगू किती माझ्या वरदानी आईची, सात पाण्या डोंगराची माझ्या धर्मोली गावाची.
तर गाईज, आपली पालखी इथे आहे जिथे आपली वरदानी आईला ठेवणार आहे.
तर मंडळी, सगळ्यांना प्रसादी म्हणून खीर आहे बघा. सगळं आपल्या महिला मंडळी खीर वाटप करतात. खीर एवढी बघा किती सारी बनवलेली आहे. यंदा पाण्याच्या कमतरतेमुळे जेवण नाही ठेवला आणि गर्दी तर बघू शकता तुम्ही.
ॲज ऑलवेज मी आणि गुडिया इथे जम्पिंग जॅकमध्ये, आम्हाला तेच काम आहे. असेल मी मोठी झाली, पण अजिबात नाही, मी मोठी नाही झाली. आम्ही लोक जस्ट खेळतो.
तर मंडळी बघा, खीर वगैरे संपलेली आहे सगळ्यांकडची. इथे खेळणीवाले आहेत. तर मंडळी आहे, आपल्याला वडापाव, पॅटीस वगैरे सगळं मिळेल इथे. एवढ्यावर सामान आणणं म्हणजे काय का खायचं काम नाही. सात फेऱ्या झाल्या मंडळी <laughs> काकांच्या. थंड पाणी नाही तुम्ही ठेवला हो. <laughs> हो. आता आम्ही देवळातून घरी चाललेलो आहोत. मस्त दर्शन वगैरे छान झालं. यंदा काही जेवणाची सोय नव्हती, जेवण आहे समजा घरी, कारण पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहेत. वर कोण पाणी आणायला कातकरी लोक पण घेऊन येत नाही. ठीक आहे, पण प्रसादी म्हणून खीर ठेवलेली भरपूर पोटभर अशी. तर तुम्हाला पुन्हा दर पुढल्या वर्षी यायचं असेल तर सतरा मेला जरूर या मंडळी,
आणि मावशीला नक्कीच भेटा.
आणि मला नक्कीच भेटा. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.